स्वामी विवेकानंद विद्यामंदिर आजरा शाळेची उत्तुंग भरारी. समूहगीत स्पर्धेत सलग दुसऱ्या वर्षी तालुकास्तरीय कनिष्ठ गटात प्रथम, तर जिल्हास्तरीय स्पर्धेत तिसरा क्रमांक होतय. विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचं अभिनंदन. स्वामी विवेकानंद विद्यामंदिर आजरा शाळेनं सांस्कृतिक स्पर्धेत उत्तुंग भरारी मारली आहे. या शाळेच्या विद्यार्थ्यांनी कनिष्ठ गट समूहगीत स्पर्धेत सलग दुसऱ्या वर्षी आजरा तालुकास्तरीय कनिष्ठ गटात प्रथम क्रमांक पटकावला, तर जिल्हास्तरीय स्पर्धेत तिसरा क्रमांक पटकावला. या पार्श्वभूमीवर सर्व स्पर्धक विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचं अभिनंदन होत आहे. या शाळेतील सौ संयोगिता सुनील सुतार यांनी नेहमीच ज्या ज्या शाळेत कार्यरत असतील तिथं असे यश सातत्यानं प्राप्त केलंय. प्राथमिक विद्यामंदिर चितळे, स्वामी विवेकानंद आजरा, मडिलगे देवर्डे आणि पुन्हा आता स्वामी विवेकानंद आजरा या शाळांमध्ये आजपर्यंत अकरा वेळा समूहगीत स्पर्धेत आजरा तालुकास्तरीय यश प्राप्त केलंय, तर जिल्हास्तरावर हा बहुमान तीन वेळा प्राप्त केलाय. कनिष्ठ गटातील सांस्कृतिक स्तरावरील समूह गायनासह नाट्यीकरण, कथाकथन आणि समूह नृत्य स्पर्धांमध्येही तालुका आणि जिल्हा स्तरावर त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेकदा यश प्राप्त केलंय. यावर्षी सौ विजयालक्ष्मी सुनील देसाई, सौ संतोषी उमाजी कुंभार, उत्तम गंगाराम नातलेकर आणि राजाराम श्रीपती गाडीवड्ड यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. आजरा तालुक्याचं नाव उंचावण्याची ही सुवर्ण संधी स्वामी विवेकानंद विद्यामंदिर शाळेनं साधल्याबद्दल सौ सुतार आणि त्यांच्या टीमचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे.